मुलांना नेहमी अगदी वेगवेगळं मधल्या वेळेमध्ये खायला आवडत असतं. त्यासाठी आज आपण चविष्ट पौष्टिक अशी गुळाची पापडी अगदी झटपट तयार होणारी रेसिपी बघणार आहोत. सर्वप्रथम आपण गव्हाचं पीठ हे हलकंसं भाजून घ्यायचं. त्यानंतर पुन्हा तूप घालून छान तूप सुटेपर्यंत मंद आचेवरती आपण हे पीठ भाजून घेतले. त्यामध्ये खसखस घालून पुन्हा याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या स्टेपला लगेच गॅस हा बंद करून घ्यायचा. हलकंसं गार झाल्यावरती त्यामध्ये वेलची पावडर आवडीनुसार किंवा जायफळ आणि आता आपण यामध्ये गोड घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता बारीक किसून घेतलेला गोड यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं. हे मिश्रण लगेच एक प्लेटला आपण तूप लावून घेतले, त्यामध्ये लगेच हे मिश्रण टाकून घ्या. याला व्यवस्थित ह्या पद्धतीने आपण चमच्याच्या सहाय्याने सेट करून घ्यायचं. बघू शकाल अगदी छान अशी आपली चविष्ट पौष्टिक अशी आपली गुळाची पापडी ही लगेच तयार होते. त्याला व्यवस्थित सेट करून घेतले. आवडीनुसार आपण लहान मोठ्या याच्या वड्या तयार करून घ्यायचे. अगदी परफेक्ट भरपूर दिवस टिकणारी गुळाची पापडी आपली तयार आहे.